डॉ.शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयामध्ये संबंध जिल्ह्यातून ग्रामीण भागातील व आजूबाजूच्या 3-4 जिल्ह्यातील रुग्ण येतात आणि ते अशा अवस्थेमध्ये वाहनामध्ये येतात की ते वाहन येताच तात्काळ जे पार्किंग वसुली करतात त्यांच्याकडून वाहन अडवल्या जाते व तात्काळ वसुली करण्यात येते. त्यामुळे गोरगरीब रुग्णांचं हेळसांड होत आहे. संबंध जिल्ह्यातून हजारो गाड्या इथं येतात, 2 चाकी, दुचाकी, 4 चाकी, 3 चाकी जे वाहनं येतात त्या वाहनामध्ये अत्यंत गरीब रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक येतात आणि तिथे येताच हे पार्किंग वसुलीवाले त्यांचं टेंडर आहे की नाही माहीत नाही आणि किती वर्षापासून हे पार्किंग वसुली करतात आणि हे असे आडमुठ अरेरावीची भाषा करतात गोरगरिबांना की तू कुणालाही सांग, आमचं काही वाकडं होत नाही. परंतु हे असे वसुली करणाऱ्या पार्किंगवाल्याकडून इथं शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता यांनी कधीच लक्ष दिले नाही आणि शासकीय रुग्णालयामध्ये असे अनेक प्रकार घडतात. इथं याची गांभीर्याने दखल घेतली जावी, हे वसुली तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी आम्ही निवेदनाद्वारे केली आहे. परंतु या निवेदनाची दखल शासकीय रुग्णालयाकडून घेण्यात आली नाही. येत्या 48 तासाच्या आत ही शासकीय रुग्णालयातील अनधिकृत वसुली बंद करण्यात यावी अशी मागणी मी यावेळी करत आहे.